या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय वनरक्षक भरती. आता वनरक्षक भरतीची प्रोसेस दोन हजार पंचवीस ची सुरू झाली आहे. तुम्ही जर आजचं एक पत्रक पाहिलं असेल तर वनरक्षक भरतीची जाहिरात कधीही येऊ शकते अशी सिच्युएशन आहे. सगळी माहिती त्यांनी मागितलेली आहे, बिंदू नामावली तयार झालेली आहे आणि पुढच्या बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. आणि आपलं हेही कळालं आहे की कोणत्या विभागामध्ये किती जागा असणार आहे. एक मोठी संधी असणार आहे बारावी पास विद्यार्थ्यांना वनरक्षकची. त्यामुळे तुम्हाला संधी साधायची. आपण काय करतोय, याआधी झालेले जे पेपर्स आहेत वनरक्षकचे ते पेपर्स घेतोय आणि आज मी त्यामधले मराठीचे प्रश्न घेणार आहे. आपण मागचं तांत्रिकवर सगळं सेशन घेतलं, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळं. टेन पी एम ला जे लेक्चर घेतोय मी मॅथ reasoning चे ते लेक्चर तुम्ही बघत चला. ते जे लाईव्ह सेशन आहे ते तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील आगामी या पेपरमध्ये. ओके, abhyas katta ॲप आहे. या ठिकाणी वनरक्षकची नवीन बॅच आपण चालू केली आहे. ती खरं म्हणजे वनरक्षक आणि वनसेवकची कंबाईन बॅच आहे. दोन्हींचा सिलेबस सेम असणार आहे. वनरक्षकचे थोडे अवघड प्रश्न असतील, वनसेवकचे सोपे असतील. त्याच्यामुळे तिथे काही असं हे समजू नका की हे अवघड आहे, हे सोपं आहे. ओके, सुरुवात करूया. आडोसा हा शब्द आहे, समानार्थी आशय असलेला पर्याय निवडा. बघा, आडोसा समानार्थी शब्द, विशेष पॅटर्न या ठिकाणी असणार आहे. आडपडदा, संरक्षण, संरक्षक जागा, मिजासखोरी, तोटा. आडोसा म्हणजे काय? प्रश्न भारी, उत्तर देता आलं पाहिजे. आडोसा म्हणजे ना काहीतरी अं, त्या ठिकाणी संरक्षक जागा आपण त्याला म्हणूया. आडोशाला जो शब्द आहे काहीतरी संरक्षण आहे, काहीतरी आम्ही मध्ये पडदा टाकलेला आहे. आता ही आडपडदा पडदा हे चुकतं, हे चुकतं देण्यासाठी पर्याय पहिला दिला आहे की जो चुकलाच पाहिजे. बरेच जण एक नंबरचं उत्तर देऊन मोकळे होतील, घरी गेल्यावर मग कळेल अरे गोळ झालाय, गोंधळ झालाय, तो नाही घालावा लागणार. पुढील पैकी कर्मणी प्रयोगाचं वाक्य. बघा, कर्मणी म्हटल्यावर वाक्यात कर्म असलंच पाहिजे. मुलीने आंबा खाल्ला. बघा, मुलीने, श्रेया बागेत फिरते, मी आत्ता शाळेतून आलो, गवळी धार काढतो. आता या ठिकाणी कर्मणी पहिला मुद्दा, कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो. श्रेया कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. बघा इकडे मी आत्ता शाळेतून आलो, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. गवळी कर्तरी प्रयोग, याच्यात तर कर्मच नाहीये, अकर्मक कर्तरी प्रयोग. मुलीने आंबा खाल्ला, काय खाल्ला? आंबा खाल्ला, कर्माला प्रत्यय नाहीये. कर्माला प्रत्यय नसेल तर तो कर्मणी प्रयोग. लक्षात ठेवा, कर्माला प्रत्यय नसेल तर तो कर्मणी प्रयोग, हे लक्षात ठेवायचं, सोपा आहे. पुढे जातो. तंबीदुराई हे टोपण नावाने विनोदी लेखन करणारे लेखक. बघा, तुम्हाला लेखक, कवी, नाटककार, त्यांचे टोपण नाव, त्यांचे प्रसिद्ध साहित्य यावर प्रश्न आलेले येत राहणारे. कोण आहेत तंबीदुराई? श्रीकांत बोजीवार, अनिल सोनार, दिलीप प्रभावळकर, अशोक जैन. तीन नंबरचा प्रश्न.
श्रीकांत बोजेवार यांनी तंबी दुराई या टोपण नावानं विनोदी लेखन केलेलं आहे. बिंग फुटणं म्हणजे काय? वाक्प्रचार आहे, कोणता अर्थ सूचित होतो असं म्हटलेलं आहे. बघा, बिंग फुटणे, थापा मारणे, अशक्य कल्पनात गुंतून राहणे, एखादी गुप्त गोष्ट सगळ्यांना माहीत होणे, महत्वाची वास्तू वस्तू नाश पावणे, बिंग फुटणे वाक्प्रचार आहे. त्यातून कोणता अर्थ सूचित होतो असं म्हटलेलं आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, बिंग फुटणे म्हणजे एखादी गुप्त गोष्ट सगळ्यांना माहीत होणे. बघा, गुप्त आहे, उघड होणे, रिव्हील होणे असं त्याला आपण इंग्रजीमध्ये आणखी एक शब्द असतो. एक वचन अनेक वचन शब्द जोडे आहेत, चुकीची शब्दजोडी ओळखा म्हटलंय. बघा, संधी संध्या, कंपनी कंपन्या, भाकरी भाकऱ्या, डाळ डाळी, एक वचन आणि एक वचन. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. डाळ आहे, डाळी आहे. खरं म्हणजे डाळ एक किलो डाळ आणि एक किलो डाळ खरं जर बघितलं ना, या अनेक वचन जर मला चुकीचंच वाटतंय, पण भाकरी भाकऱ्या, कंपनी कंपन्या, एक संधी अनेक संधी हे जास्त चुकीचं आहे. हेही जर बघितलं पदार्थवाचक शब्दांचं अनेक वचन हे काही करण्याची गरज नसते, त्याचं आधीचं जे एकक असतं त्याचं होतं, पण ठीक आहे, इथे पहिलं आपण जास्त सोयीस्कर वाटतंय उत्तर देण्यासाठी. सामान्य नाम आणि विशेष नाम असलेल्या शब्दजोड्यापैकी चुकीची शब्दजोडी. बघा, हे झालेले पेपर्स घेतोय आपण, आणि हे तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये दिशादर्शक आहे निश्चितपणे, कारण की टीसीएस ने घेतलेला हा पेपर आहे. सामान्य नाम आणि विशेष नाम चुकीची जोडी, नदी कावेरी, पर्वत डोंगर, फुल गुलाब, फणस फळ अननस. बघा, पहिलं म्हणजे सामान्य नाम असलं पाहिजे. नदी हे सामान्य नाम, त्यातले कावेरी ही एक विशेष नदी, एका नदीचं नाव आहे. पर्वत सामान्य, पर्वतामध्ये इकडे हिमालय वगैरे असं काही पाहिजे होतं, हिमालय सह्याद्री, तर मग ते ना विशेषमध्ये गेलं असतं, पण इथे डोंगर म्हटलं हे सुद्धा सामान्य आहे. हा फुल आहे, मग त्याच्यात विशिष्ट गुलाबाचं फुल, फळ आहे त्यात अननसाचं फळ, इथे घोळ, घोळ दोन मध्ये झालेला आहे, तो ओळखता आला पाहिजे. स्पीड आहे आमच्याकडे असला पाहिजे. मी तुम्हाला इंग्लिशचं सुद्धा इंग्लिशचे लेक्चर घेतले बघा, मी टीसीएसचे ना दोन हजार पंचवीस मध्ये जे पेपर घेतले, जे आता टी याचे महिला बाल विकासचे वगैरे पेपर झाले ना, ते जवळपास मी प्रत्येक विषयाचे पंचवीस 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 शंभर लेक्चर घेतलेले. ते टीसीएस हे म्हणून तुम्हाला दोन हजार पंचवीसचे लेक्चर म्हणून त्या ठिकाणी टाकले तुमच्या बॅचमध्ये वनरक्षकच्या, ते सगळे लेक्चर बघा, ते शंभर लेक्चर बघितले ना तुम्हाला योग्य दिशा भेटली म्हणून समजा. ओके, ते बघणं गरजेचे आहे, तुमच्या बॅचमध्ये आहे ते. मुंबईतील घरं म्हणजे कबुतरांच्या खुरड्यासारखे, बघा खुराड्यासारखे. उपमान कोणता आहे? दोन गोष्टी असतात, एक उपमेय, उपमेय आणि दुसरे उपमान. उपमेय ज्याच्याबद्दल बोलतोय, उपमान त्याला ज्याची उपमा देतोय. मुंबईतील घर म्हणजे कबुतरांच्या कुरड्यासारखी. उपमान काय, कशाची उपमा दिली आहे, नावातच उपमान, उपमा न काढून टाकायचं. मुंबईतली घरं आहे यांना उपमा दिली आहे कबुतरांच्या खुरड्याची. कबुतराची नाही दिली आहे, खुरड्याची दिली आहे, खुरड्यांची दिलेली आहे. इथे गोळ नका करू, इथे उत्तर चार आलं पाहिजे. सात नंबरचा प्रश्न आहे, उत्तर चार आलं पाहिजे. मी पुढे जातोय. हा पुढचा प्रश्न. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, तुम्हाला वनरक्षक वनसेवक या परीक्षांमध्ये जर यश मिळवायचं असेल ना, तुम्हाला मराठीला ना आउट ऑफ मार्क्स भेटू शकतात. जी के तुम्ही किती वाचा आउट ऑफ नाही भेटत. मराठी व्यवस्थित वाचा, आउट ऑफ भेटतात गॅरंटी. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याला फुल मेहनत घ्या, काम सोपं होणार आहे तुमचं. आणि मी तांत्रिक तुमचं घेतोच, त्याचे सगळे लेक्चर, त्याच्या नोट्स तुम्हाला देतोय. चिमणरावांचे चऱ्हाट हा कथासंग्रह आहे, कोणाचा आहे? चिंतामणराव कोलटकर, प्रख्यात रे, दमा मिरासदार, चिवी जोशी, चिमणरावांचे चऱ्हाट. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चिमणरावांचे चऱ्हाट चिवी जोशी यांचे. पुढे जातो. अचूक वाक्यरचना असलेला पर्याय बघा. एक पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे शारीरिक वैशिष्ट्य संक्रमित होणं होतात, म्हणजे वाक्यरचना दिली आहे, बरोबर कोणती? एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे. आता हे पिढी पिढी त्याच्यातले शब्द बघावे लागेल. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे लोकांची धावपळ सुरू झाली. आतताई माणूस आहे तो, डोंगरावरून उडी टाक म्हटले तरी टाकेल, त्याच्यामध्ये हा तरी बरोबर आहे का? आतताई बरोबर आहे का? माणूस हा शब्द बरोबर आहे का? पाण्याला आंदण आल्यावर तिने गॅस बंद केला, पाण्याला आंदण येणं असं आपण म्हणतोय का? ही पिढी हा शब्द बरोबर आहे का? ओके, हे लहान लहान गोष्टी आहेत. अचूक वाक्यरचना, उत्तर तुमचं रेडी आहे. वाक्यरचना म्हणजे खरं त्याच्यातले अचूक शब्द सुद्धा महत्वाचे. इथे दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे जातो. शब्द आणि अर्थ या शब्द जोड्यांपैकी चुकीची शब्दजोडी ओळखा. शब्द आणि अर्थ. कोलाहल, कोलाहल म्हटलंय आणि इथे गोगाट म्हटलेलं आहे. कोडगा, प्रेमळ, कैफ, उन्माद, कृमी, जंतू. दहा नंबरचा प्रश्न बघा, चुकीचं काय? आता इथे जर बघितलं तुम्ही, कृमीला आम्ही जंतू म्हणतोय, कैफ म्हणजे उन्माद म्हणतोय, कोलाहल म्हणजे इथे गोंगाट आहे, खरं म्हणजे गोंगाट. हे समानार्थी शब्द दिसतात मला तिन्ही. कोडगा, भामटा आणि प्रेमळ नाही जमत, नाही, एकमेकाच्या विरुद्ध आहे ते, विरुद्ध नाही ते, पण ते नाही बसतच नाही तत्व तत्वात आपल्या, ते चुकीचं आहे. कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ, म्हणीचा आशय व्यक्त करावा, म्हणींचे अर्थ तुम्हाला सांगता आले पाहिजे. आणि मी म्हणींवर स्पेशल लेक्चर घेतलेले, ते तुम्हाला बघावे लागतील. बॅचमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात ते सगळे लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल आहे.
कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीतून कोणता आशय व्यक्त होतोय? आपलाच माणूस आपल्या नाशाला कारणीभूत. कुऱ्हाडीचा बघा आता कुऱ्हाड जिथे आलं ते पहिले कट करा. केळीची पीक भरपूर पैसे देते, ऐकलेले व प्रत्यक्ष पाहिले यात तफावत असते, हे वेगळं आहे. आपलाच माणूस आपल्या नाशाला कारणीभूत ठरणे असं त्याला म्हणूया. स्वामी कादंबरी कोणी लिहिली? बघा आता छावा नावाचा चित्रपट आला, तुम्हाला तसं विचारलं जाऊ शकतं, छावा कोणाची? ओके, म्हणजे लहान लहान गोष्टी आहे, त्यावर काम करावं लागेल. स्वामी कोणाची? रणजित देसाई, नाशी फडके, हवी मोते, श्रीना पेंडसे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. रणजित देसाईंची स्वामी नावाची कादंबरी आहे. पुढे जातोय मी. एखाद्या कवितेच्या चरणामध्ये एकच अक्षर पुन्हा पुन्हा येतंय, त्याची पुनरावृत्ती होते, त्यातल्या नादामुळे सौंदर्य प्राप्त होत आहे. अक्षराची पुनरावृत्ती, शब्दाची नाही, आणि त्यामुळे सौंदर्य. आता सौंदर्य येतंय भाषेला म्हणजे अलंकार होतोय, पण हे त त त त असं काहीतरी आहे, म्हणजे एकच शब्द पुन्हा पुन्हा येत असेल तर मग श्लेष, यमक, अतिश अतिशयोक्ती, अनुप्रास, त्याला अलिटरेशन असं म्हणता येतं इंग्लिशमध्ये, तो हा अलंकार आहे. एखादी गोष्ट मनामध्ये सलत राहणे हा आशय कोणत्या वाक्यप्रयोगातून व्यक्त होतोय? बघा, एखादी गोष्ट मनामध्ये सलत राहणे, बोचणी लागणे, बार उडवणे, विषा विषाद नसणे, बोकांडी बसणे, एखादी गोष्ट मनामध्ये सलत राहणे, काय म्हणणार आहे? कोणता वाक्प्रचार आम्ही या ठिकाणी वापरणार? बार उडवणे म्हणजे हे वेगळा विषय, लग्न वगैरे करून टाकणे. विषाद नसणे म्हणजे माझ्यासमोर त्याचं काही चालत नसणे. बोकांडी बसणे म्हणजे एखाद्यावर अन्याय करणे. एखादी गोष्ट मनाला सलत राहणे म्हणजे ना बोचणी लागणे असं आपण म्हणतो. लहान लहान मुद्दे, प्रत्येक प्रश्न तुम्हाला खूप काही शिकवून जाईल, जे खरोखर सिरियस विद्यार्थी मित्र आहेत त्यांना. इथे प्रश्न बिनकामाचा नाहीये, सगळे प्रश्न आलेले आहेत. पुढे म्हणतोय मी, खोगीर भरती नसती उठाठेव या ग्रंथाचे रचनाकार कोण? बघा, पुस्तकं तुम्हाला विचारले जात आहे. पु ल देशपांडे, रामगणेश गडकरी, जयवंत दळवी, गंगाधर गाडगीळ. काय खोगीर भरती नसती उठाठेव कोणाचे? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावंच लागेल. आणि पुलंची ही पुस्तक आहे, पुल व्यक्ती आणि वल्ली, जगा वेगळं असं हे व्यक्तिमत्व आहे पुलंचं, आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, आपण सध्या यासाठी फोकस करतो. वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच तुमच्याकडे चालू केली आणि एक कुपन कोड तुम्हाला दिलाय आपण या ठिकाणी, ऑफ हंड्रेड हा कुपन कोड आहे. तुम्हाला ऑलरेडी जवळपास चाळीस टक्के डिस्काउंट आहे आणि त्याच्यात पुन्हा ऑफ हंड्रेड हा कुपन कोड आहे, म्हणजे एकदम स्वस्तात तुम्हाला पुढचे दोन तीन महिन्यासाठीची बॅच भेटणार आहे. चार महिने सहा महिने काय कालावधी बघा, त्यानुसार फीस आहे. हे बघा, एक तरी ते लाईव्ह सेशन आपण घेतोय, Recorded सेशन तुम्हाला बॅच घेतल्याबरोबर हजार प्लस त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जातील लगेच. नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटतील, टेस्ट पेपर्स भेटतील, पी वाय क्यू पेपर्स भेटतील, याचे सगळे अनालिसिस वगैरे सुद्धा तुम्हाला भेटतील. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, लगेच डाउनलोड करायचे. प्ले स्टोअरला जा, असा लोगो दिसेल. युट्यूबच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक भेटेल, तिथून तुम्हाला डाउनलोड करता येईल. निश्चितपणे तुमचं काम सोपं होणार आहे. ओके, आणि मला वाटतं ते करा, आतापासून करा. वेळ वेळ फार महत्वाची असते. तुम्ही जेवढं लवकर सुरुवात कराल ना, बघा वेळेवर खूप जण वनरक्षकचे फॉर्म भरणार आहे, मला माहिती आहे. जसं तलाठीसाठी तुटून पडले पोरं, तसे वनरक्षकसाठी तुटून पडले. कारण किती जवळपास बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांचं त्या ठिकाणी आपल्याला माहिती भेटलेली आहे. तेरा हजार पदं म्हणजे ते पोलीस भरती वगैरे कशी असतं, मोठी जाहिरात, तशी ही जाहिरात आहे, मोठी जाहिरात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी काम करावं लागेल आणि आत्तापासून करावं लागेल, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी होईल. नाहीतर वेळेवर मग सगळेच भरतात, त्याच्यात तुम्हाला माहिती आहे ज्याचा अभ्यास तेच टिकणार आहे. पुढे मी जातो. जेथे लाभ असतो तेथे मुंग्या जमणारच, हा आशय कोणत्या म्हणीतून व्यक्त होतोय? समुद्रात राहून कोरडा, सुंब जळला तरी पीळ जात नाही, साखरेला मुंग्या लागणारच, साखरेचं खाणार त्याला देव देणार. जेथे लाभ असतो तेथे मुंग्या जमणारच. काय सोळा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. आता समुद्रात राहून कोरडा कोरडा हे तर बसत नाही, सुंब जळला तरी पीळ जात नाही, नो. साखरेचं खाणार त्याला देव देणार नाही, साखरेला मुंग्या लागणारच. जिथे लाभ आहे तिथे लोक जमतात, कारण जिथे लोक जमणारच असं पाहिजे होतं ते जास्त आणखी तो प्रश्नामध्ये थोडीशी आणखी मजा आली असती, अवघड झाला असता तो. मोहित सतत त्याच्या मित्राची बाजू घेऊ घेऊन बोलत राहतो, हा आशय व्यक्त करणारी या ठिकाणी कोणत्या वाक्यातून व्यक्त होते? रिंग मास्टर, वकिलीपत्र, वचनाचा धड, राईचा पर्वत. एखाद्याची बाजू घेऊन आपण बोलतो तेव्हा त्यासाठी काय शब्द वापरणार? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. एखाद्याची बाजू घेऊन बोलतोय म्हणजे त्याचं वकीलपत्रच घेतोय हा, काय घेतोय त्याचं वकीलपत्र घेतोय असं आपण म्हणू शकतो. मी पुढे जातो. नाम आणि भावाचक नाम या शब्द जोड्यांपैकी नेमकी शब्दजोडी कोणती? बघा, नेमकी म्हणजे अचूक म्हणूया आपण त्याला. नाम आणि भावाचक नाम. शांत, श्रीमंत, शहाणा, हुशार, सुंदर, सौंदर्य, गरीब, गुलाम. एक नाम असलं पाहिजे आणि पुढे भावाचक नाम असलं पाहिजे. अठरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि यामध्ये मग बरोबर काय, शांत, श्रीमंत, शहाणा, हुशार, सुंदर, सौंदर्य. शांतपासून शांतता बनतं, इथे पहिल्यातच गोळ दिसतोय मला. श्रीमंत पासून श्रीमंती असं पाहिजे होतं ते. शहाणापासून शहाणपण पाहिजे, शहाणपण असं पाहिजे होतं, इथे गोळ झाला. गरिबीपासून गरीब पासून गरिबी, गुलाम पासून गुलामी असं पाहिजे, नाही जमत. सुंदर पासून सौंदर्य. अठराचं तीन लक्षात ठेवायचंय. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न, मराठीमध्ये प्रयोगाचे किती प्रकार मानले गेले आहेत? बघा, प्रयोग किती प्रकारचे.
प्रयोगाचे प्रकार तुम्हाला विचारले चार, सहा, पाच, तीन. बरं, आता याला आयबीपीएस असू द्या, टीसीएस असू द्या, एमपीएससी असू द्या, कोणी असू द्या, इथे काही फरक पडतो का या प्रश्न? कर्तरी कर्मणी भावे, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही. दुसरे ते संकर वगैरे ते सगळे उपप्रकार. ओके, पुढे जातोय. अवीट समानार्थी शब्द, अवीटला समानार्थी शब्द अवीट, अमर्याद, एक शस्त्र, सहन करण्यास कठीण, न बिघडणारा, अवीट समानार्थी. वीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. अवीट म्हणजे काय? अवीट म्हणजे अमर्याद तर नाही होत, एक शस्त्र नाहीये, सहन करण्यास कठीण, न बिघडणारा, एकदम ओके मध्ये अवीट. ओके, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे, कोणता श्लेष अलंकाराचं उदाहरण असलेला पर्याय निवडा म्हटलंय. श्लेष म्हणजे एकाच शब्दातून दोन अर्थ व्यक्त होत आहेत. शब्दश्लेष असतो, एक अर्थश्लेष असतो, दोन अलंकार या ठिकाणी असतात, आम्हाला माहित असले पाहिजे. बघा, श्लेष अलंकार कोणता आहे? गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शाळा मातेप्रमाणे आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, एक धागा सुखाचा शंभर धागे दुखाचे. बघा आता इथे गडद निळे गडद निळे, ते ग ग न न असं हे काय झालंय, अक्षरांची पुनरावृत्ती झाली. इथे जर बघितलं ना, इथे अनुप्रास अलंकार आपल्याला दिसतोय, बरोबर. शाळा मातेप्रमाणे आहे, या ठिकाणी शाळेला मातेची उपमा दिली आहे, कोणता अलंकार हे तुम्हाला देता आलं पाहिजे उत्तर. तुमचा अलंकार चांगला असेल तर. अलंकारावर मी लेक्चर घेतले. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे जीवन म्हणजे एकतर जगणं, जिवंत ठेवतो, आणि दुसरं म्हणजे पाणी देतो. एकच शब्द दोन अर्थ व्यक्त करतोय, इथे श्लेष आहे, शब्द श्लेष की अर्थ श्लेष हे तुम्हाला सांगायचं. तुमची हुशारी तुम्हाला दाखवावं लागेल. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे, इथे विरोधाभास आहे. अलंकार लगेच ओळखता आले पाहिजेत. माधव कोंडविलकर यांची कादंबरी बघा, माधव कोंडविलकर भिन्नलिंगी, अजून उजळायचं आहे, उपल्या आघात, म्हणजे तुम्हाला फार अशा एकदमच मोठ्या मोठ्या कादंबऱ्याच विचारल्या जातील असं काही नाहीये. बावीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. ही उपल्या नावाची कादंबरी माधव कोंडविलकरांची. आपण आतापर्यंत उचल्या बघितली आहे, पण उपल्या सुद्धा तुम्हाला विचारली आहे. शब्द आणि अर्थ, चुकीची जोडी, इंगित म्हणजे खूप राग येणे, आस्था म्हणजे कळकळ, इतराजी म्हणजे नाराजी, आसरा म्हणजे निवाऱ्याची जागा, चुकीची शब्द जोडी शोधा म्हटलंय. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा चुकीची शब्द जोडी कोणती? बघा आस्था, एकमेकाबद्दल आस्था असणे, कळकळ असणे बरोबर म्हणतो. इतराजी होणे म्हणजे नाराजी होणे. बघा नाराजीसाठी इतराजी हा शब्द जरा लिहून घ्या, बरेच जणांना माहित नसेल माहिती. नाराजी म्हणजे इतराजी, आसरा म्हणजे निवाऱ्याची जागा हे आम्हाला माहिती, समानार्थी शब्द आहे. इंगित म्हणजे काय? खूप राग येणे नाही, इंगित म्हणजे एखाद्याचं गुपित असं आपण त्याला म्हणतोय. इथे चूक झाली आहे, मी पुढे जातो.
बघा, हव्यासला समानार्थी शब्द बघा, हव्यास, एखाद्या गोष्टीचा आपला हव्यास असणं, थरथरणे, फायदा, कल्याण, लोभ. चोवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. हव्यास म्हणजे काय? लोभ, लालच, आणखी बरेच शब्द आहे त्याला. वासना असंही म्हणू शकतो आपण. गाव कुसाबाहेरील कविता काव्यसंग्रह कोणाचा आहे बघा, दया पवार, त्र्यंबक सपकाळे, वामन निंबाळकर, केशव मेश्राम. गाजलेल्या गाव कुसाबाहेरील कविता. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वामन निंबाळकरांचं या ठिकाणी हे साहित्य, हा काव्यसंग्रह आहे. सामान्य नाम विशेष नाम असलेल्या शब्द जोड्यांपैकी चुकीची ओळखा. बघा, पहिलं सामान्य नाम असलं पाहिजे, दुसरं विशेष नाम असलं पाहिजे. शहर आहे सामान्य, गाव आहे सामान्य, पर्वत आहे सामान्य, हिमालय स्पेशल आहे, नदी कॉमन आहे, चंद्रभागा विशेष आहे, मुलगी कॉमन आहे, मधुरिमा स्पेशल आहे. म्हणजे इथे शहर शहर सामान्य सामान्य, पहिली शब्दजोडी चुकते. पुढे जातो. अचूक वाक्यरचना असलेला पर्याय निवडा. बघा, अचूक वाक्यरचना हे अस्तित्वात असलेले अ सर्वात जुने मराठी हस्तलिखित आहे. मला वाटायला लागलं घोळ काय झाला रे. पोटावर चालते त्यास असंतुष्ट ठेवणे योग्य नाही. बघा, संकटाच्या राशी अंगावर कोसळत असताना जो अविचल राहतो, राशी अविचल, तुम्हाला असं आहे ना, खटकलं पाहिजे, माणूस खटकला पाहिजे. कसं काही माणसं खटकतात ना, इथे खटकलं पाहिजे. गांधीजींनी इंग्रज सरकार विरुद्ध असहकार आंदोलन सुरू केले. काय एकच वाक्य बरोबर आहे, वाक्य रचना बरोबर आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर बरोबर आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिलं हे अस्तित्वात, इथे अस्तित्वातही खटकलं पाहिजे. सर्वात तर गेलंच, सर्वात कसा लिहितो आम्ही आपलं माहिती, सर्वात अस्तित्वात मध्ये सुद्धा हे रसव आहे, चुकलंय. पोटावर चालते त्या संतुष्ट ठेवणं योग्य नाही, हेही चुकतंय. पुढे हे राशी वगैरे तर चुकलंच आहे. गांधीजींनी इंग्रज सरकार विरुद्ध असहकार आंदोलन सुरू केलं, इथे चार नंबरचं बरोबर आहे. बघा, ही टीसीएस पॅटर्न आहे, हा टीसीएस पॅटर्न आहे आणि तुम्हाला हा व्यवस्थित करायचा आहे, आउट ऑफ स्कोअर घ्यायचा आहे. वर्षा व कादंबरी कोणाची? गंगाधर गाडगीळ, पूबा भावे, वीस खांडेकर, नासी फडके. वर्षा. तुम्हाला एका पेपरामध्ये एवढे जास्त नाही येणार शब्दसंग्रह, पण मी घेतले वेगवेगळ्या ठिकाणचे, त्या ठिकाणचे पेपर्स मधले हे कव्हर केले. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उभा भावे यांची ही वर्षाव कादंबरी आहे, गंगाधर गाडगीळ. तुम्हाला याच्यामध्ये आणखी एक गोष्ट, तुम्हाला उताराही येऊ शकतो, उतारा सुद्धा तुम्हाला येणार आहे. ओके, उतार्यावर तुम्हाला तीन प्रश्न किंवा पाच प्रश्न येऊ शकतात. मी उतार्यांचा सराव खूप सारा घेतलाय, तुम्हाला पीडीएफ पेपर दिले, त्यामध्ये उतारे आहे, सोडवायचे, सराव करावा लागेल. गंगाधर गाडगिळांचा कथासंग्रह, गुणाकार, दागिना, मंजुळा, कातरवेळ, गंगाधर गाडगीळ गाजलेले गाजलेले. गुणाकार हा कथासंग्रह आहे.
कऱ्हेचं पाणी आत्मचरित्र मी वाचलंय. असा व्यक्ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये असा व्यक्ती घडून गेलाय ना, चमत्कार, अष्टपैलू व्यक्तिमत्व असं ज्याला म्हणतो ना आम्ही, त्यातलं सर्वोत्कृष्ट नाव ही व्यक्ती आहे. त्यांचं आत्मचरित्र तुम्ही वाचलं पाहिजे. श्रीम माटे, प्र के अत्रे, गिरिजाबाई केळकर, आशालता सावे, प्र के अत्रे जे आहे ना त्यांचं एक कऱ्हेचे पाणी, खरं म्हणजे भाग एक भाग दोन मोठं मोठं ते कसं लिहायचे लोक माहित नाही यार. आपली एक दिवसाची आपली रोजनीस लिहायची, स्वतः काय केलं ते आपल्याला पटकन जमत नाही. हे महान व्यक्तिमत्व होते. रेल्वेवरतीची बॅच आहे, तलाठीची सुद्धा बॅच या ठिकाणी चालू आहे. आणि एक गोष्ट सांगतो, जे तलाठीच्या बॅचला आहेत त्यांना या ठिकाणी खूप सोपं होणार आहे. ऑलरेडी तलाठी तुम्ही करतायत, वनरक्षकसाठी तुम्हाला एकदम सोपं काम आहे. तुम्ही तलाठीची वेगळी बॅच घेऊ शकता, वनरक्षकची बॅच, दोन्हीपैकी कोणती एक बॅच घेतली तरी तुमचं बऱ्यापैकी कव्हर होणार आहे. abhyas katta ॲप आहे, बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची आहे, किंवा काही कळत नसेल, काही अडचण येत असेल, काही शंका असतील तर या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला किंवा कॉलही करू शकतात. शेवटची स्टेप, आधी ॲप डाउनलोड करावं लागेल, abhyas katta, त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघावे लागतील, सगळं बघावं लागेल, चेक करावं लागेल, बाय नावर क्लिक करून फीस किती आहे, काय आहे, नंतर काही अडचण आली तर फायनल तुम्ही कॉलही करू शकता. थांबूया. तुम्हाला हे सेशन आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.